या ठिकाणी असं पेज ओपन होतं. आता या ठिकाणी आपल्याला तीन ऑप्शन आहेत. बल्क क्रिएशन आहे, कस्टम रजिस्ट्रेशन लिंक आहे आणि इंडिव्हिज्युअल क्रिएशन आहे. ज्यावेळेस आपण I got MDO पोर्टलमध्ये ईमेल आणि पासवर्ड मी दिलेला व्हॉट्सअपला टाकल्यानंतर आणि लॉग इन झाल्यानंतर I am not रोबोटला क्लिक करून लॉग इन झाल्यानंतर सेम हे पेज ओपन होतं मोबाईलमध्ये आणि कॉम्प्युटर प्रत्येक ठिकाणी. या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, 3 नंबरचा ऑप्शन बल्क क्रिएशनला जायचं आहे का नाही, कस्टम रजिस्ट्रेशन लिंकला जायचं आहे का नाही, इंडिव्हिज्युअल क्रिएशनला कर्मचारी व अधिकारी यांनी जायचं आहे. या ठिकाणी इंडिव्हिज्युअल क्रिएशनला मी क्लिक करत आहे. या ठिकाणी असं युजर डिटेल्स, या ठिकाणी आपल्याला फक्त 5 फील्ड भरायचे आहेत, फक्त 5 कॉलम भरायचे आहेत. फुल नेम या ठिकाणी मेल आहे, तुमचा वैयक्तिक मेल ID कर्मचारी व अधिकाऱ्यांचा, या ठिकाणी तुमचा स्वतःचा वापरत असलेला मोबाईल नंबर, या ठिकाणी तुमचा डेजिग्नेशन तुम्हाला चॉईस करायचं आहे, निवडायचं आहे. या ठिकाणी फॉर एक्झाम्पल ज्युनियर असिस्टंट आणि हा स्पेस काढायचा, या ठिकाणी या क्लिक करायचं आहे. फॉर एक्झाम्पल टीचर्स घेऊया आता, असिस्टंट टीचर्स, असिस्टंट टीचर. या ठिकाणी आपली कॅटेगरी आहे assistant teacher arts and drawing, assistant teacher English आहे, मॅथमॅटिक्स आहे, नर्सरी आणि kindergarten, graduate assistant teachers, for example clerk असतील, ज्युनियर क्लर्क, ज्युनियर असिस्टंट आपण निवडू शकतो. जे तुमचं डेजिग्नेशन आहे ते तुम्हाला सर्च करायचं आहे. एक्सटेन्शन ऑफिसर असतील, for example extension, agriculture extension officer assistant असतील, ॲग्रिकल्चर एक्सटेन्शन ऑफिसर असतील. जे तुमची जिल्हा परिषद अंतर्गत जी सेवा आहे, जे पोस्ट आहे, जे तुमचं पद आहे, जे डेजिग्नेशन आहे ते तुम्हाला सर्च करायचं आहे. बऱ्याच वेळेस या ठिकाणी आपलं ते पर्टिक्युलर डेजिग्नेशन, पोस्ट किंवा पद याच्यामध्ये सर्च बारमध्ये नसतं ते, तर त्या नियरेस्ट घ्यायचं आपल्याला म्हणजे ग्रेड 2, ग्रेड 1, ग्रेड काय असेल ते नियरेस्ट. आणि या ठिकाणी आपल्याला ग्रुप निवडायचा आहे. आता बऱ्याच जणांना ग्रुप म्हणजे कन्फ्यूज होत असतील. ग्रुप म्हणजे दुसरं तिसरं काही नाही आहे, वर्ग, पदाचा वर्ग म्हणजे तुम्ही कोणत्या वर्गामध्ये येतात, म्हणजे सुपर क्लास 1 वर्ग ए म्हणजे ए ग्रुपमध्ये, वर्ग 2चे वर्ग डीमध्ये, वर्ग 3 आपले क्लरिकल आहे, टीचर्स आहेत, बाकीचे आपले स्टाफ असतील, Technical staff. आणि डी वर्गामध्ये परिचर, पिऊन, सेवक येतील. कॉन्ट्रॅक्ट बेसवरती जे आहे ती कॉन्ट्रॅक्च्युअल स्टाफ निवडायचा आहे. आणि या ठिकाणी GDSचा मला पण एवढं माहीत नाही आहे, ठीक आहे, ओके. हे तर आपल्याला एवढं आहेच. कॉन्ट्रॅक्ट बेसवरती असलेले जिल्हा परिषद अंतर्गतचे त्यांनासुद्धा हा ऑप्शन निवडायचा आहे. हा निवडल्यानंतर सर्व माहिती फिलअप केल्यानंतर फुल नेम भरायचा आहे, मेल ID स्वतःचा भरायचा आहे, मोबाईल नंबर स्वतःचा आहे, डेजिग्नेशन सर्च करायचं आहे, फुल नेम भरायचा आहे, मेल ID स्वतःचा भरायचा आहे, मोबाईल नंबर स्वतःचा भरायचा आहे, 10 डिजिट 10 अंकी. परंतु डेजिग्नेशन हे आपल्याला भरायचं नाही आहे, निवडायचं आहे. त्यातून नियरेस्ट निवडायचं, वरचं किंवा खालचं. आणि ग्रुप आपल्याला निवडायचं आहे, ग्रुप ए आहे, ग्रुप बी आहे, ग्रुप सी आणि ग्रुप डी आणि कॉन्ट्रॅक्च्युअल स्टाफ आहे. आपल्याला क्लरिकल टीचर्स यांना ग्रुप सी आहे, क्लास 1 क्लास 2ला ग्रुप ए आणि ग्रुप बी आहे, डी क्लरिकल ह्याला एक मिनिट. हे झाल्यानंतर आपल्या बाकीचे ऑप्शन भरायचे नाही आहेत. डेट ऑफ बर्थ भरायचं नाही आहे, मदर टंगचं भरायचं नाही आहे, जेंडरचं भरायचं नाही आहे, कॅटेगरी भरायचं नाही आहे, ऑफिस पिन कोड भरायचं नाही आहे, टॅक्स भरायचे नाही आहेत, रोल ऑलरेडी पब्लिक हा बाय डिफॉल्ट सिस्टमनी टिक आहे. या ठिकाणी क्रिएट युजर 5च फील्ड भरायचे आहेत कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी रजिस्ट्रेशन करण्यासाठी. MDO पोर्टलमध्ये ज्यावेळेस आपण मेल ID आणि पासवर्डने एंटर करतो त्यावेळेस हे पेज ओपन होतं. इंडिव्हिज्युअल क्रिएशनला क्लिक करायचं आहे आणि ह्यातली जी माहिती आहे ते 5 फील्ड म्हणजे 5च column, full name, mail ID स्वतःचा, मोबाईल नंबर, डेजिग्नेशन आणि ग्रुप, या 5 गोष्टी भरल्यानंतर बाकी दुसरीकडे कुठं काही भरायचं नाही. युजर क्रिएटला जर क्लिक केलं तर तुमचं जर आधी झालेलं असेल तर this user already created किंवा मोबाईल नंबर युज्ड म्हणेल, वापरलेला आहे म्हणेल रजिस्ट्रेशन करण्यासाठी यापूर्वी. आणि फ्रेश असेल, नवीन सुरुवातीला असेल तर user created successfully, user created successfully हा तीनच शब्द येतो. या ठिकाणी खाली ब्लॅक स्ट्रीप आहे त्या ठिकाणी येतं युजर क्रिएटेड सक्सेसफुली, हा खाली मॅसेज आल्यानंतर तुमचं युजर क्रिएट म्हणजे रजिस्ट्रेशन I got कर्मयोगी यासाठीचं तुमचं रजिस्ट्रेशन अधिकारी कर्मचाऱ्यांचं पूर्ण झालं असं समजायचं. या ठिकाणचा मोबाईल नंबर लक्षात ठेवायचा.